मराठा आरक्षणाचा मुद्दा पुन्हा एकदा तापला असून महाराष्ट्राच्या राजधानीत आंदोलनाचं वादळ उसळलंय. आझाद मैदान, मंत्रालय, CSMT सगळीकडे भगव्या झेंड्यांचा समुद्र उसळलाय. दूर दूरवरून आलेल्या मराठा बांधवांच्या घोषणा, जल्लोष व गगनभेदी आवाज यांनी संपूर्ण मुंबई दणाणून गेली आहे. कुणबी नोंदीसह मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण द्यावं या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील शुक्रवारपासून 29 ऑगस्ट रोजी मुंबईतील आझाद मैदानावर बेमुदत उपोषणाला बसले. राज्यभरातून हजारो लोक त्यांच्याबरोबर मुंबईत दाखल झाले. मुंबईत 2 दिवसांपासून एकच खळबळ माजली आहे. आझाद मैदान, CSMT railway स्थानक, मंत्रालय परिसर सर्वत्र भगव्यांचा महासागर उसळलाय. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी लाखोंच्या संख्येनं आंदोलक मुंबईत दाखल झाले आणि संपूर्ण वातावरण थरारून गेलं. कुठं घोषणांचा गजर, कुठे जल्लोष तर कुठे अश्रू, अशा संमिश्र भावनांनी भरलेलं हे आंदोलन आता सर्वांचं लक्ष वेधून घेतंय. या सगळ्या आंदोलनात एक व्हिडिओ मात्र सध्या सोशल मीडियावर धुमाकूळ घालतोय. आंदोलकांच्या ताफ्यात असलेल्या एका थार गाडीनं अचानक रस्त्यावर थरार निर्माण केला. गाडी थांबली आणि काही क्षणात चालकानं गाडी नाचवायला सुरुवात केली. पाहता पाहता रस्त्यावर जल्लोष उसळल्या, लोकांच्या घोषणा दणाणल्या तर हातातल्या भगव्या झेंडांनी आकाश गाजवलं. ही थार नाचवतानाचा व्हिडिओ इतका वेगानं व्हायरल होतोय की तो नेटकऱ्यांच्या चर्चेचा विषय ठरलाय. पण गोष्ट एवढ्यावरच थांबलेली नाही, तर या आंदोलनात एक वेगळाच प्रसंग घडला. आंदोलनात सहभागी झालेल्या एका मुस्लिम बांधवानं हातात फलक घेतला होता, मी महाराष्ट्राचा मुसलमान, मला महाराष्ट्राचा अभिमान आहे. त्यानं पाऊल टाकताच संपूर्ण गर्दी त्याच्या भोवती जमा झाली. मराठा बांधवांनी त्याला खांद्यावर उचलून जल्लोष केला. ते दृश्य पाहून उपस्थितांचे डोळे पाणावले तर सोशल मीडियावर कौतुकांचा वर्षाव झाला. मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेल्या या आंदोलनानं राज्यातील राजकारणालाही हादरे दिले. मराठ्यांना ओबीसी प्रवर्गातून आरक्षण हवं या ठाम मागणीवर आंदोलक ठाम आहेत. आंदोलकांचं म्हणणं आहे की सरकारनं त्वरित निर्णय घ्यावा, अन्यथा संघर्ष आणखी तीव्र होईल.